नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीत जवला बनवणार आहोत. तर आमच्याकडे कोकणात त्याला खारवणी बोलतात. तर मी झटपट अशी रेसिपी तुम्हाला पटकन वेळ नसेल तर बनवता येईल अशी मी दाखवणार आहे आज. तर आपण बनवायला सुरुवात करूया. माझी आईसुद्धा पटकन बनवायची आणि आम्हाला चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खायला द्यायची. तर मी सुद्धा आज तुमच्याबरोबर ती शेअर करते. तर मी इथं साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. इथं कांदा घेतलाय चिरून, मिरची घेतले, मिरचीऐवजी तुम्ही मसालाही वापरू शकता, लसूण घेतलेली आहे आणि मीठ, आणि हा सुका जवला आहे तो घेणार आहोत आपण भाजून. तर भाजायला आपण आता सुरुवात करूया. दाखवते तुम्हाला. जवला मी साफ करून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तर आता भाजून घेऊया जवला. तवा ठेवते मी तापायला. तर आपण हा जवला आहे तो चांगला भाजून घेऊया तव्यावर. खरपूस असं चांगला मस्त भाजून घ्यायचा, जास्त करपटवायचा नाही. तर इथे आपला जवला असा भाजून झालाय मस्त कुरकुरीत. आता आपण हा काढून घेऊया. एकदम सोपी आणि मस्त रेसिपी आहे ही. तर इथे आपला हा जवला मस्त असा कुरकुरीत असा भाजून झालेला आहे. आता आपण हे पुढचं बनवून घेऊया. तर इथे आपण आता एक साईडला हा मिश्रण तयार करूया. कांदा, त्याच्यामध्ये मिरची, लसूण, हे आपल्याला जरा चुरून घ्यायचं आहे म्हणजे चव चांगली लागते.
ह्याच्यामध्ये मीठ सुद्धा घ्यायचं आहे चवीप्रमाणे. इथे आपल्याला तेलाची वगैरे काही गरज नाही, सुकाच बनवायचं असं. मिरची जरा चुरली की त्याचा फ्लेवर चांगला येतो, म्हणून चुरून घ्यायचे थोडा. चुरल्यानंतर हा कांद्याला थोडं पाणी सुटलंय, तर आता ह्याच्यामध्ये आपण जवला मिक्स करूया. तर आपली इथं रेसिपी अशी तयार झाली झटपट. आता हे आपण भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकतो. तर आपण चपाती अशी खाण्यासाठी तयार करूया मस्त. इथं आपली जवला खरवनी तयार झालेला आहे आणि तो चपातीबरोबर आपण असं खायला घेऊया. एकदम कुरकुरीत आणि क्रंची असं मस्त तयार झालाय. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. धन्यवाद.